नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आता I hope तुमचे सगळे कामं झाले असतील. दिवाळी सण येणार आहे, इतका मोठा सण येणार आहे, तर त्यासाठी साफसफाई, फराळी वगैरे बनवायचं, त्या सगळ्या गोष्टी आपली सुरुवात होतात. नेमकी दिवाळीची सुरुवात केव्हापासून होत असते ते सगळे आपल्या घरचे कामं तर आपण आधी चालू करत असतो, पण जे दिवाळीची सुरुवात आहे तो वसुबारस, गोवत्स द्वादशी ज्याला म्हणलं जातं, या दिवसापासून जी पाच दिवसाची दिवाळी असते आपली, ते दिवाळीला आपली सुरुवात होत असते. या दिवसापासून आपण आपल्या दारासमोर रांगोळी काढणं, दिवे लावणं, कंदील लावणं, त्या सगळ्या गोष्टी आपल्या घरामधून आपण सुरुवात करत असतो. आता वसुबारसच्या दिवशी नेमकं पूजा आपल्याला कशी करायची आहे, गाईची पूजा या दिवशी का केली जाते, कसं केलं जातं, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. वसुबारस, वसुबारस म्हणजे वसु म्हणजे धन संपत्ती ज्याला म्हणलं जातं आणि बारस म्हणजे बारसा ज्याला आपण म्हणलं जातो नाही का. आपण आपल्या घरामध्ये मुलं वगैरे जन्माला आलं तर आपण म्हणतो बारसा करायचा आहे, तो बारा दिवस बारा दिवशी याला बारावा दिवस बारसा याला आपण म्हणलं जातो. तर वसुबारस म्हणजे जेव्हा समुद्र मंथन झालं होतं, तुम्हाला समुद्र मंथनची स्टोरी माहिती असेल. समुद्र मंथन जेव्हा झालं होतं, देवी देवतांनी देवतांनी काय केलं होतं की जो अमृत आहे त्या पूर्ण समुद्रातून काढून घेतलं होतं आणि अमृत समुद्रामध्ये होतं, त्यामध्ये त्यांनी जे नाग आहे त्याची वासुकी, जे भगवान शंकरची वासुकी नाग आहे त्याचा त्यांनी दोरी केलं होतं आणि जे पर्वत आहे ते मधून घुसळून त्यांनी काय केलं होतं, त्या दोरी त्या पर्वताला गुंडाळून जे आहे घुसळून, त्यानंतर ते जे त्यांनी आहे ते घुसळून घुसळून जसं आपली लोणीवरती येत असतं तसं अमृत वर आला होता आणि तो अमु समुद्र मंथन म्हणजे पूर्ण मथून घेतलं होतं त्यांनी समुद्रामधून आणि जे अमृत आहे ते काढून घेतलं होतं. आता हे अमृत सगळ्या देवतांनी एकमेकांना वाटून घेतलं होतं. या मागची स्टोरी आहे. तेव्हा जेव्हा समुद्र मंथन चालू होतं, जेव्हा मंथन चालू होतं समुद्राचा, तेव्हा एक एक वस्तू, एक एक देवता त्या समुद्रातून बाहेर आले. समुद्र हा खूप पॉवरफुल होता. आता या मागची स्टोरी परत वेगळी आहे की समुद्र समुद्राला खूप गर्व झाला होता की माझ्यामध्ये इतके हिरे, मोती, जडे, रत्न, अमृत, देवी देवता माझ्यामध्ये वास करत असतात, अशा प्रकारचं त्यांची स्टोरी आहे. त्यामुळे भगवान शंकरांनी जे आहे त्या सगळ्या देवतांनी मिळून काय आहे समुद्र मंथन केलं आणि त्यामधले जितके काही हिरे जवाहरात आहे, देवी देवता आहे, अम अमृत आहे, ते सगळं बाहेर काढून घेतलं. तर समुद्रमंथनाच्या वेळी एक एक वस्तू जी आहे ते बाहेर येत गेल्या आणि त्याप्रमाणे त्या वस्तू त्यांची आपण पूजा करत असतो. वा वा वसुबारस या दिवशी जे आहे समुद्रमंथनामधून पाच कामधेनू बाहेर निघाले होते. कामधेनू हे आईला, गाईला म्हणलं जातं. कामधेनू म्हणजे गाई.
का कामधेनू म्हणजे ज्याचा ना पूर्ण व एक एक छोट्या गोष्टीचा पूर्ण ज्याचा वापर केला जातो आपण, म्हणजे सगळ्या गोष्टीचा ज्याचा वापर होतो. जसं गाई आहे, गाईचं गोमूत्राचा वापर होतो, गाईचा शेणाचा वापर होतो, दुधाचा वापर होतो. म्हणजे ही कामधेनू ही झाली कारण की पूर्ण गाईचा प्रत्येक वस्तूचा आपण चांगल्या प्रकारे वापर करत असतो. म्हणजे सालीपासून ते सगळ्या गोष्टी, जसं आपण म्हणलं जातं ना फळामध्ये फळाचा पण वापर होतो, परत त्यानंतर बियाचा पण वापर केला जातो. तर त्या प्रकारे याला कामधेनू म्हटलं जातं, कारण सगळ्या गोष्टीचा गायीचा वापर आपण करू शकतो. म्हणून समुद्रमंथन जेव्हा झालं होतं तर या दिवशी जे आहे ते समुद्रामधून गाई, ज्याला कामधेनू म्हटलं जातं, गाईला बाहेर काढलं होतं. म्हणजे गाई माता जी आहे ते बाहेर निघाली होती. आणि गाईमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो, म्हणून आपण जे भारतीय आहे त्या सगळ्यांच्या असं आपण गाईला माता म्हणून पूजा करत असतो, कारण गाईमध्ये सर्व देवतांचा वास असतो. म्हणून या दिवसापासून जी आहे आपली दिवाळीची सुरुवात होत असते आणि या दिवसामधून एक एक जे देवता आहे ते बाहेर निघत असतात. जसं कुबेर देवता निघणार आहेत, धन्वंतरी देवता निघणार आहेत, असं एक एक देवता समुद्रामधून बाहेर निघत असतात. म्हणून या दिवशी इतका महत्त्व आहे. आता वसुबारस म्हणजे वसु म्हणजे संपत्ती आणि बारस म्हणजे द्वादश दिवस. या दिवसात या दिवशी जे आहे गाई समुद्रातून निघाली होती आणि त्यानंतर गाईची पूजा का केली जाते म्हणून आपण या दिवशी वसुबारस आपण सेलिब्रेट करत असतो, साजरा करतो. वसुबारसाचं काय महत्त्व आहे, काय पूजा करायची, तर वसु म्हणजे संपत्ती, म्हणजे आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये संपत्ती येत राहावं, सुख समृद्धी संपत्ती यावं, त्यांच्या जे फॅमिलीमध्ये जे मुलं बाळं आहेत त्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं. आपण आई जे गाय माता आहे त्यांच्याकडून आपण अशी प्रार्थना करत असतो की आमच्या कुटुंबाला सर्वांना आरोग्य द्या, आमच्या घरामध्ये सुख यावं, संपत्ती यावं, भरभराटी यावं, समृद्धी यावं, म्हणून या दिवशी आपण गायीची पूजा करत असतो. म्हणजे पाच गायी निघाले होते ना, त्यापैकी एक नंदा गाई आहे. तर त्या नंदा गाईला निर्देशित आपण या दिवशी वसुबारसची आपण पूजा करत असतो. तर गाई म्हणजे ज्या सर्व देवतांचा वास असतो, गाय जे कामधेनू आहे म्हणजे गाईचं शेणापासून, गोमूत्रापासून, दुधापासून सगळ्या गोष्टींचा वापर आपण करतो. आणि अशा प्रकारे गाय जे आपलं माता म्हणून ज्यांना आपण ओळखलं जातो आणि गाय शिवाय हे जी पृथ्वी आहे हे काहीच नाही, म्हणून आपण या दिवशी गाईचं एक प्राणी सोबत आपलं जीव भावना एक मनुष्यपणा ज्याला म्हणलं जातो ते दर्शवण्यासाठी आपण या दिवशी जे आहे ते गायीची पूजा करत असतो. तर इतका महत्त्व आहे गाईचं, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावं म्हणून आपण पूजा करतो. आता ते पूजा कधी करायचं, तर या वर्षी जे पूजा आहे ते त्याचा मुहूर्त आहे साडेचारपासून ते सहापर्यंत आपण संध्याकाळी सतरा तारखेला, सतरा ऑक्टोबरला, सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला वसुबारस आहे. तर या दिवशी साडेचार ते सहा वाजेच्या दरम्यान आपल्याला गायची पूजा करायची आहे. आता गायीची पूजा आपण सायंकाळी करत असतो का असं, कारण की सायंकाळी गायीची पूजा, गाय म्हणजे काय आठवण होतो, भगवान कृष्ण आठवतं आपल्याला. आणि या दिवशी संध्याकाळी गायची पूजा केली जाते, कारण संध्याकाळी म्हणजे जेव्हा गायी काम करून, चरून, खा चारा खाऊन शेतातून संध्याकाळी जेव्हा बाहेर म्हणजे घरी जात असतात ती वेळ महत्त्वाची वेळ असते. साडेचारच्या सहाच्या दरम्यान ती मुहूर्त येत आहे आणि या दिवशी आपल्याला त्याच वेळेमध्ये जर शक्य झालं तर आपण पूजा करायची. आपल्याला आता पूजा कशी करायची, कोणी करायची? घरातल्या सुवासीन प्रत्येक व्यक्ती तसं गायची पूजा करू शकतो, पण घरामध्ये जर कुलस्त्री सुवासीन जर महिला असतील तर त्यांनी गायची पूजा करावी. आणि ती पूजा कशी करावी तर गायीच्या पायावरती पाणी टाकावं, अर्घ द्यावं ज्याला म्हणलं जातं. गायचे पाय पो वगैरे स्वच्छ धुवून घ्यावं, त्यांचं जे तोंडावरती थोडंसं पाणी मारून घ्यावं. त्यानंतर त्यांना हळदीनं हळदी कुंकू आणि अक्षता, गला गळ्यामध्ये फुलांची माळ आपण वाहू शकतो. पायावरती अर्घ देऊन हळद कुंकू जे आपण तोंडाला आपण लावतो तसं गायच्या पायालाही आपल्याला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता फुलं वगैरे हे करून धूप दीप आपल्याला ओवाळायचं आहे. आणि ज्यांच्याकडे आता गावामध्ये खूप सारी गाय असतात तर ते ते पुरणाचा स्वयंपाक वगैरे खा केला जातात. ज्यांच्याकडे गोठा आहे किंवा भरपूर प्रमाणामध्ये गायी आहेत तर ते पुरण वगैरे करून त्यांना नैवेद्य दाखवत असतात. पण आता सिटीमध्ये ज्यांच्याकडे नाही आहे गाय, कदाचित जर दिसल्या मग ते त्या काय करू शकतात, घरामध्ये जे तुम्ही फराळीमध्ये जे बनवलेलं आहे किंवा घरातली पोळी त्यावरती थोडंसं गूळ, थोडंसं जे आपले चणे आहेत, चणा डाळ ज्याला म्हणलं जातो आपण, ते आपण देऊ शकता. गूळ चणे, थोडीशी चपाती आणि त्यानंतर तुम्ही जर एखादी फराळ गोड बनवलं असेल तर ते गोड पदार्थाचा नैवेद्य तुम्ही गायला अर्पण करू शकता या दिवशी. आता या दिवशी जे आहे जे महिला आहे ते स्त्रिया उपवाससुद्धा करत असतात. का? कारण की या दिवशी उपवास जर आपण केलं तर आपल्या मुलांचं आरोग्य चांगलं असतो, आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये जे काही नकारात्मकता आहे, जे काही वाईट गोष्टी घडत आहे त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करू शकतो. त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांचं आयुष्य चांगलं राहावं, त्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी यावं म्हणून आपण प्रत्येक स्त्रीने मुलांसाठी आपण पूजा करत असतो आणि उपवास करत असतो. आणि या दिवशी उपवासामध्ये तुम्ही दिवसभर उपवास ठेवायचा आहे, नंतर संध्याकाळी जे आहे ते जेवण करून तुम्ही उपवास सोडू शकता. उपवासामध्ये आपण काय जे आपण प्रत्येका उपवासाचे पदार्थ जे आहे वेगळे वेगळे असू शकतात, गावाकडे काही जण वेगळं खात असतात, पण यामध्ये शक्यतो या दिवशी जे गाईचं दूध आहे, तूप आहे, या गोष्टी टाळलेलं बरं असतं. कारण जसं भगवान विष्णूंची आपण पूजा करत असतो पौर्णिमाला, तर पौर्णिमाला आपण भगवान विष्णूंना तुळस आवडतं म्हणून आपण तुळशीला हात लावत नाही, तुळसपत्र तोडत नाही. त्याचप्रकारे आज वसुबारस ज्या दिवशी असतो त्या दिवशी गाईचं दूध, गाईचं तूप या गोष्टी टाळायला पाहिजे. आणि संध्याकाळी मग आपण उपवास सोडू शकता. संध्याकाळी दिवसभर उपवास करून या दिवसापासून आपण आपली जे दिवाळी आहे त्याची सुरुवात करत असतो. रांगोळी म्हणा, दिवा म्हणा, कंदील म्हणा, आणि सायंकाळी साडेचार ते सहाच्या दरम्यान गाय यांची पूजा करून आपण संध्याकाळी जे आहे उपवास सोडू शकतो. झाला शक्य तर तुम्ही घरामध्ये चौरंग वगैरे मांडून आपल्या घरामध्ये या दिवशी तुम्ही वसुबारसची मूर्तीसुद्धा घेऊन आलं तर अतिउत्तम असतो. कारण वसुबारस म्हणजे एक सुख समृद्धी संपत्तीचा प्रतीक याला म्हणला जातो. कारण वसु म्हणजे संपत्ती असते. संपत्तीसाठी सुद्धा आपण गायची पूजा करत असतो, कारण की म्हणजे गाय मात्यांचा आशीर्वाद आपल्यावरती राहावा म्हणून. तर या दिवशी तुम्ही काही स्पेशल तुम्हाला जर खरेदी करायची इच्छा असेल तर जे कामधेनू मूर्ती आहे म्हणजे गाय आणि त्यासोबत त्याचा वासरू याची जी मूर्ती आहे ती मूर्ती आपण या दिवशी खरेदी करू शकतो. आणि अशा प्रकारे एक चौरंग मांडून त्यावरती एक लाल कपडा टाकून जे गायची मूर्ती आहे ते ठेवून किंवा कोणाकोणाकडे काय देव्हारामध्ये पण सुद्धा वसुबारस म्हणजे गायची मूर्ती असते. आता माझ्याकडे आहे पित्तळची गाय आहे, गाय वासरूची मूर्ती आहे माझ्या देवारामध्ये, तर त्याचीसुद्धा आपण पूजा करू शकता. जर तुमच्याकडे ते नाही आहे तर तुम्ही पितळचीसुद्धा घेऊ शकता आणि जर असे नसेल तर तुम्ही चिनी मातीचं जे गाय वासरूचं मिळतो ते सुद्धा घेऊन तुम्ही पूजा करू शकता. तर चौरंगाच्या अवतीभोवती स्वच्छ पुसून अवतीभोवती रांगोळी काढून एक लाल कपडा ठेवून घ्या, त्यावरती जे गाय वासरू आहे त्याची मूर्ती ठेवून घ्या, त्यांची तुम्ही अभिषेक करून अभिषेक घालू शकता, त्यात आंघोळ घालून पंच पंचोपचारे त्यांची पूजा करा, धूप दीप नैवेद्य तुम्ही ओवाळून जे आहे घरामध्ये पूजा वगैरे करून या दिवशी गोवत्स कथा म्हणजे गायची जी कथा आहे ती कथा या दिवशी ऐकावी. तर अशा प्रकारे तुम्ही सायंकाळी सुद्धा पूजा करू शकता. ज्यांच्याकडे ओरिजिनलमध्ये गाय नाही आहे तर त्यांनी अशा प्रकारे घरामध्ये आपल्या चौरंगावरती पाटावरती पूजा करून म्हणजे पूजा वगैरे मांडून अशा प्रकारे आपण जे वसुबारस आहे त्याची पूजा आपण करू शकतो. वसुबारस आपण साजरा करतो. आणि जर प्रत्यक्षामध्ये तुमच्या घरात किंवा तुम्हाला कुठे या दिवशी जर गाय मिळाली तर तर सोन्याहून पिवळी संधी आहे तुमची, कारण ओरिजिनलमध्ये तुम्हाला गाय मिळाली आहे तर त्याची तुम्ही पूजा करा. आणि त्यानंतर असं अशा प्रकारे आपल्या जे दिवाळी आहे साजरा करायचा आहे आपल्याला, एक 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 जे व्हिडिओ आहे यानंतर अपलोड होणार आहे. नक्की सगळ्या गोष्टी बघा, डिटेलमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे की कोणता सण कसं करायचं आहे, यामागे काय महत्त्व आहे. सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.